हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनिया's किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल सांबरवडी म्हणजेच कोथिंबीरीची वडी आणि पुण्याच्या साईडला म्हणतात पुडाची वडी. तर इथे आता आपण साहित्य बघून घेऊयात. इथे एक वाटी बेसन घेतलं आहे, तर एक वाटी मी समप्रमाणात मैदा घेतलेला आहे. थोडासा ओवा क्रश करून घेतलेला आहे, हातावरतीच चोळून घ्यायचा. साधारणतः पाव चमचा घेतलेला आहे ओवा. स्वादानुसार मीठ, हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. ठीक आहे, आता हे जे सर्व जिन्नस आहे हे आपण कोरडेच मिक्स करणार आहे. सर्वप्रथम सर्व जिन्नस कोरडेच व्यवस्थित एकत्र करून झालेले. ठीक आहे, तुम्हाला अजून स्पायसीनेस आवडत असेल तुम्ही थोडासा गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. आणि बरेचसे लोक आहे ना बेसनाचं पीठ घालत नाही, ते फक्त मैदा घालतात. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे तेलाचं मोहन. तर तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे, चांगलं गरम तेल टाकायचं आणि हे गरम तेल लगेच चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. हात घातला तर भाजू शकतो कारण की खूप गरम तेल असतं, पीठ पण त्याच्यामुळे थोडं गरम होतं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे आणि घट्ट भिजवून घ्यायचं आहे पीठ, जास्त पातळ आपल्याला भिजवायचं नाही आहे. सो इथे हा डो जो आहे हा एवढा टाईट आपल्याला भिजवायचा आहे आणि हा आपण आता दहा मिनटं रेस्ट करू देऊ. ठीक आहे, तोपर्यंत आपण बाकीचं तयारी करून घेऊ. त्याच्यानंतर एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये एक चमचा आपला जो खडा मसाला असतो, काळा मसाला म्हणतो आपण, तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता त्याच्यात टाकणार आहे चिंचेचा कोळ. तर चिंचेच्या कोळच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आणि आपल्याला दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळ घ्यायचा आहे. चिंचेच्या कोळाने छान एक आंबट अशी छान चव येते आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सो हे मिश्रण तयार आहे. हे आपल्या पारीला लावायचं राहतं आतल्या बाजूने, ते तयार आहे. हे साईडला करून घेऊ. एक पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये मी थोडंसंच तेल घेतलं आहे. ठीक आहे, हे ऑप्शनल आहे, मला वाटलं म्हणून मी घेतलं कारण की छान क्रंची होतात गोष्टी म्हणून. तर आता आपण याच्या टबमध्ये टाकतोय अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यातच जाणार आहे पाव वाटी तीळ, आणि पाववाटी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे भाजलेले आहे, बट तरी थोडेसे तेलामध्ये छान टेस्ट फुलते त्यांची, म्हणून ते पण टाकले. आता हे आपण व्यवस्थित भाजून घेणार आहे. व्यवस्थित भाजले गेले आहेत सगळे जिन्नस. तर आता मी हे सर्व मी बारीक करून घेणार आहे आणि जास्त बारीक नाही करायचं, अदरवदर करायचं आहे, बारीक जाड बारीक करायचं आहे. सो असं जाड बारीक करून घ्यायचं, जास्त एकदम बारीक क्रश नाही करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. तर पॅनमध्ये मी आहे ना दोन चमचे तेल घेतलं आहे, ठीक आहे. तर त्या तेलामध्ये जाणार आहे अर्धा चमचा लाल तिखट. तेल जास्त तापू द्यायचं नाही, नाहीतर मग लाल तिखट जळायला लागतं. आणि अर्धा चमचा गरम मसाला. जर कधी तुम्हाला खूप जास्त स्पायसी आवडत असेल तर तुम्ही ते प्रमाण वाढवूसुद्धा शकता. आता हे पटापट मिक्स करून घ्यायचं, जळू द्यायचं नाही आहे. जे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचं, ते मिश्रण टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं ते. आणि सोबतच टाकते मी एक चमचा किसमिस. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजूसुद्धा टाकू शकता, छान लागतं. तर कोणी कोणी याच्यामध्ये थोडीशी साखर पण टाकतं. सो किसमिस टाकल्यानंतर काही गरज नाही आहे ॲज सच. फक्त हे आपल्याला थोडं शेकायचं आहे, जास्त नाही आपल्याला गरम करायचं. व्यवस्थित गरम झालं आणि असा आवाज येतो फोडणीचा आणि असे बबल्स दिसतात आतमध्ये, तर मग समजायचं की आपले व्यवस्थित शेकले गेलेले जिन्नस. तर आता आपण गॅस ऑफ करायचा. गॅस ऑफ केल्यानंतर लगेच जी बारीक चिरलेली कोथिंबीर असते ती टाकायची. तर मी इथे दोन कप बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता त्याच्यातच टाकणार आहे आपण स्वादानुसार मीठ आणि मग मिक्स करायचं आहे. कोथिंबीर ही गॅस ऑफ केल्यानंतर टाकायची. तर कोथिंबीर तयार करण्याची पद्धत म्हणजे व्यवस्थित बाजारातून घेऊन यायची ताजीवाली, त्यानंतर ती निवडून घ्यायची कोथिंबीर, त्याचे देठं काढून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर चांगली दोन पाण्याने धुवून घ्यायची, वाळवायची कॉटनच्या कपड्यावरती टाकून फॅनखाली आणि मग बारीक चिरून काढायची. त्याच्या जर कधी काड्या जर कधी अशा बारीक असतील तर तुम्हाला घ्यायला काही हरकत नाही, आणि जर कधी जाड असतील तर काढून टाका. आणि गॅस ऑफ केल्यानंतर टाकायची, म्हणजे थोडीशी परतली पण जाते आणि एकदम चिमटतसुद्धा नाही.
तर इथे मी छोटा गोळा करून घेतलेला आहे, थोडासा हलकासा प्रेस करायचा, ओके, आणि लाटायला घ्यायचं. तर याला काही पीठ वगैरे काही लावायचं नाही, असंच लाटायचं, प्रेस करून करून व्यवस्थित पारी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावू शकता, दोघं साईडला तेल लावायचं, जास्त नका लावू. अशी पुरीच्या सारखी लाटून घ्यायची, बऱ्यापैकी पातळ लाटायचं, जास्त पण पातळ नाही, एवढी थिकनेस पाहिजे. आणि आता आपण गरम मसाला आणि चिंचेच्या कोळचं जे बॅटर तयार करून घेतलं होतं, थोडीशी पेस्ट तयार करून घेतली होती, ती लावूयात. याच्याने छान फ्लेवर येतो, गरम मसाल्याची टेस्ट येते आणि सोबतच थोडासा आंबटपणा येतो चिंचेच्या कोळने. जर कधी तुम्हाला चिंचेचा कोळ आवडत नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तेल घेऊ शकता. तर असं हे आपण लावून घेतलेली पेस्ट. त्याच्यानंतर आपण सारण भरायचं आहे. सारण असं सेंटरला लावायचं, भरपूर भरायचं, नाहीतर मग खुळखुळा होऊन जातो, आतमध्ये वाजतं ते सगळं <laughs> पोकळ राहिलं तर. तर आता आपण व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. असं वरतून प्रेस करायचं बोटाने दाबून, आणि आतल्या पेस्टमुळे ते व्यवस्थित टिकून जातं, चिपकतं. साईडने सुद्धा प्रेस केलं आहे आणि असं वरती फोल्ड देऊन हे इथे लावायचं, म्हणजे आपली जी वडी आहे ती फुटत नाही, सांबार वडी. तुम्हाला हवं असेल तर इथे असं सेंटरला असं थोडंसं फुगीर दोघं साईडने असं बोटांनी दाबून असं तुम्ही त्रिकोणी शेप देऊ शकता, हा असा. ठीक आहे, अशा पद्धतीने मी बाकीच्या पण बनवून घेते. तर आता आपण इथे तेल तापवून घेतलेलं आहे. तर तेल तापलं आहे की नाही व्यवस्थित टेस्ट करण्यासाठी थोडासा तुकडा टाकायचा आणि तेल आपल्याला मीडियम टू लो फ्लेममध्ये आपल्याला ठेवायचं आहे गॅस, आणि त्याच्यामध्येच आपल्याला वड्या तळायच्या आहे सांभाळून.
सो अशा पद्धतीने तळून घ्यायची. थोडीशी ता तांबूस होऊ द्यायची, गोल्डन होऊ द्यायची, जास्त फ्राय नका करू. ठीक आहे, अशा पद्धतीने मी तळून घेतली. आता मी सर्व करून घेते. सो फ्रेंड्स, मी इथे सर्व करून घेतली आहे गरमागरम मस्त की विदर्भ स्पेशल सांबार वडी किंवा पुडाची वडी किंवा कोथिंबीर वडी. ठीक आहे, तर कशी वाटली रेसिपी? खूप इझी आहे, खूप स्वादिष्टसुद्धा लागते. ओके, आणि teatime snacks म्हणून तर उत्तम आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये, आणि जर कधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी होती सांबरवडी.